नमस्कार. आज होता श्रेयांशचा शाळेचा पहिला दिवस. तर श्रेयांश श्रेयांशला एवढं सगळं म्हणजे पाटी, बॉटल, डब्बा वगैरे बघून एवढा आनंद होत होता की त्याला वाटत होतं, अरे वाव, किती छान आहे, आता मी स्कूलला जाणार वगैरे. मग त्याचं औष औक्षण वगैरे केलं. त्यातही त्याला असं वाटत होतं, अरे काय झालं आहे माझ्यासोबत, तो कन्फ्यूज होता. मग ते त्याला बघून छान वाटत होतं. आणि मग सगळं ते औक्षण वगैरे केलं, त्याचा लाड वगैरे केला, सगळं केलं. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग आम्ही निघालो शाळेला. आता शाळेला आता तुम्ही म्हणाल युनिफॉर्म वगैरे तर नाही आहे, तर मी त्याला काही इंग्लिश मीडियममध्ये टाकलेलं नाही आहे, कारण अजून तो लहान आहे. आणि तसं तर इंग्लिश मीडियमला आता लांब लांब शाळा आहेत, त्याच्यामुळे मला जाणं येणं पॉसिबल नाही आहे बसनी वगैरे. आणि त्याला बसने आणि रिक्षाने पाठवायचं तर तो एवढा लहान आहे की तो जाणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मग अंगणवाडीत टाकलेला आहे. आता अंगणवाडीत अंगणवाडीत तर चालला आहे तो, तर सगळी पोरं वगैरे बघून तो खूप खुश होणार आहे. खेळणं आणि सगळंच आहे तिथं. आणि मग आम्ही एंटर केलं आतमध्ये आणि मग बसलोसुद्धा. आणि बसून आमची घाई पाणी पिण्याची.